नमस्कार मित्रांनो, मी गणेश वनकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. जीएमसी छत्रपती संभाजीनगरची नवीन अपडेट आलेली, याचं परीक्षा वेळापत्रक जाहीर झालेले. नेमकं आता याचं परीक्षा पॅटर्न कशा पद्धतीने असणार आहे, Negative Marking असणार आहे का, ग्रुप टायमिंग असणार आहे का, या तिघी प्रश्नांची उत्तर आपण शेवटी जे आहे तर ते पाहणार आहोत. बघा, या जीएमसी भरतीसाठीची इग्नाइट अकॅडमीने आपले दर्जेदार ऑनलाईन टेस्ट सिरीज ही लॉन्च केलेली. जवळपास 5 टेस्ट असतील, फी पण आपण कमी ठेवलेली, फक्त 99 रुपये ठेवलेली. आणि तुमच्या माहितीसाठी की एक्झामला जाण्याआधी टेस्ट सिरीज हे नक्की सॉल्व्ह करून जा. खूप सारे उमेदवार प्रथम टेस्ट सिरीज प्रथम जात असतात परीक्षेला आणि तिथे जाऊन ते गोंधळत असतात, तर तुमचा गोंधळ होऊ नये त्याच्यामुळे ही टेस्ट सिरीज तुम्ही आजच जॉईन करून ठेवा. बघा, हे वेळापत्रक आलेलं आहे, एक्झाम शेड्यूल आलेलं आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचं. बघा, छत्रपती संभाजीनगर, याच्यात 25 ऑगस्ट, 26 ऑगस्ट आणि 28 ऑगस्ट, म्हणजे जवळपास अजून महिनाभर आहे तुम्हाला. तर एवढं डेट ती 3 डेटला पेपर होणार आहे आणि प्रत्येक दिवशी 3 शिफ्ट मध्ये पेपर होणार आहे. मे बी हा पेपर असा असू शकतो, बघा 9 ते 11 एक असेल, एक 1 ते 3 असतो आणि एक 5 ते 7 असतो. तर अशा पद्धतीने बाकीचे आतापर्यंतचे जे TCS चे टायमिंग आहे तर ते असेच असलेले, तिथं टायमिंगचा उल्लेख नाही, पण 2 तासाचा पेपर असल्यामुळे मोस्ट प्रोबेबली हा 9 ते 11, 1 ते 3 आणि 5 ते 7 असाच टाइम असणार आहे. बघा, पहिल्या शिफ्टमध्ये जर आपण पाहिलं, बघा पहिल्या दिवशी सकाळच्या शिफ्टमध्ये होणार आहे क्लास 4, म्हणजे सगळे क्लास 4 चेच आहेत ते, सर्वंट हॉस्पिटलसाठी, पुन्हा सर्वंटचा पेपर हॉस्पिटलसाठी. दुसऱ्या शिफ्टमध्ये काहींचा गार्डनरचा पेपर असेल हॉस्पिटलचा. तिसऱ्या शिफ्टमध्ये पुन्हा सर्वंट हॉस्पिटलसाठी आणि ड्रेसर हॉस्पिटलसाठी, हे पहिल्या दिवशीचे पेपर होणार आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा 3 शिफ्टमध्ये लॅबोरेटरी अटेंडंट, सर्वंट, बार्बर आणि गार्डनर यांचे पेपर होणार आहेत आणि शेवटच्या दिवशी बाकी नॅनी वगैरेचे पेपर जे आहेत तर ते होणार आहेत. अशा पद्धतीने हे एक्झाम शेड्यूल असणार आहे. परीक्षा पॅटर्न काय असणार आहे? परीक्षा पॅटर्न मध्ये काही चेंज नाही आहे, तोच आहे आपला सरळसेवेचा. 4 विषय असतील, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित. इथं हा अंकगणित पण विषय त्यांनी इथं मेन्शन केलेला आहे. बघा, एकूण 100 प्रश्न 200 गुणांसाठी आणि या 200 गुणांच्या आधारेच तुमचं कट ऑफ जो आहे तर तो तयार होणार आहे. प्रत्येक सेक्शन मध्ये त्यांनी लिमिट टाकून दिलेले 25-25 प्रश्नांची, म्हणजे प्रत्येकावर 25 प्रश्न असतील आणि एक प्रश्न हा 2 गुणांसाठी असणार आहे. म्हणजे एक प्रश्न जर बरोबर आला तर तुम्हाला किती मिळतील, हे 2 गुण मिळतील. त्याच्यानंतर इथं वेळ तुम्हाला किती मिळणार आहे, 2 तास एवढा वेळ असणार आहे. परीक्षा पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. प्रत्येक प्रश्नांसाठी इथं 2 गुण असतील, MCQ असतील, मे बी इथं 4च ऑप्शन असतील, कारण की ही परीक्षा ही TCS घेत आहे म्हणून. बघा, याच्यामध्ये त्यांनी दर्जा पण दिलेला आहे. बघा, सक्षम कक्ष व सदर संवर्गासाठी 10वी लेवलचं हे जे आहे तुम्हाला इथं विचारलं जाणार आहे, म्हणून काही जास्त इथं हे नसणार आहे. म्हणजे दर्जा जो असणार आहे तर तो 10वी लेवलचं इथं दर्जा जे आहे तर ते इथं असणार आहेत, हे लक्षात ठेवा.
पुढे Negative Marking असणार आहे का? बघा आता जी नोटिफिकेशन आली त्याच्यामध्ये काही उल्लेख नाही, म्हणजे आतापर्यंत Negative Marking system विषयी काही उल्लेख नाही, कारण की अजून महिनाभर बाकी आहे. कधी कधी काय होतं की एक्झामच्या जस्ट आधीच ते सांगत असतात. परीक्षा कोण घेणार आहे? तर परीक्षा ही TCS घेणार आहे. त्याच्यानंतर एक तिसरा महत्वाचा प्रश्न राहिला तो म्हणजे ग्रुप टायमिंगचा. ग्रुप टायमिंग आहे का? आता ग्रुप टायमिंग काय असतो माहिती आहे का मित्रांनो? आता इथं जे सरसकट 2 तास दिलेले आहेत, कधी कधी काय असतं सेक्शन लावून देतात ABCD चे, तर मे बी ते ग्रुप टायमिंगचे अजूनही जे आहेत तर ते येण्याची शक्यता असते. TCS ने नवीन जो बदल केलेला आहे तर त्याच्यामध्ये ते ग्रुप टायमिंग लावतं, परंतु मे बी हे क्लास 4 ची असल्यामुळे मे बी इथं ग्रुप टायमिंग नाही पण लावणार ते, परंतु त्याचं नोटिफिकेशन हे हप्त्याभर आधी पण येतं बरं का, किंवा कधी कधी डायरेक्ट हॉल तिकीटच्या वेळी पण येतं, म्हणून अजूनही या दोन संभाव्यता आहेत. पण most probably negative marking system ही नसणार आहे आणि याच्याविषयी आपण सांगू शकत नाही आता, कारण की हे असू शकतं, कारण की TCS ने आता सगळ्याच एक्झामला त्यांचा ग्रुप टायमिंगचा पॅटर्न जो आहे तर तो लागू केलेला आहे. याच्याविषयी अजूनही उल्लेख नसला तर भविष्यात मे बी अजून वेळ आहे तर तो उल्लेख होऊ शकतो, म्हणजे ग्रुप टायमिंग ही येऊ शकते. म्हणून ग्रुप टायमिंग नुसार देखील तुमची तयारी जी आहे तर ती असली पाहिजे. सरस या भरतीसाठी जी खूप सारे मुलं विचारत होते की लाईव्ह स्वरूपाची बॅच सुरू करा, तर आपली लाईव्ह स्वरूपाची बॅच ही सुरू झालेली आहे. बॅचला जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचे ऍप्लिकेशन, आपल्या प्रतिनिधींचा नंबर, तसेच या ज्या बॅचची फी दिसते तर याच्यावर तुम्हाला खास 10% एक्स्ट्रा ऑफ मिळणार आहे. फक्त तुम्हाला यूज करायचं आहे GM10, हा एक सिक्रेट कोड आहे, त्याच्यासाठी या बॅचला हा कोड यूज करा, 10% ऑफ तुम्हाला इथं मिळून जाणार आहे. तसेच आपली टेस्ट सिरीज असेल, इग्नाइट अकॅडमीचे दर्जेदार कोर्सेस आता विविध स्ट्रीम मध्ये जे आहेत तर ते उपलब्ध झालेले आहेत. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.